नमस्कार, मी Madhav Patil, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, पिंपरी चिंचवड शहराचा मुख्य प्रवक्ता. नुकत्याच बिहार निवडणुका झाल्या, महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या, मध्य प्रदेशच्या निवडणुका झाल्या, पण त्या निवडणुकांच्या आधी महिलांच्या खात्यांमध्ये काही पैसे टाकण्यात आले. बिहारला 10,000 दिले, लाडकी बहना, लाडकी बहीणच्या नावाखाली 1500 दिले. तर मला असं म्हणायचं की या दिले तर चांगलं केलं, पण या योजनांचा इम्पॅक्ट अनालिसिस केलंय का, त्याचा काय फायदा झाला हे सरकारने केलं पाहिजे. पण मला असं वाटतं की हे चुकीचं आहे. म्हणजे त्यांनी महिला प्रभावित होतात आणि त्या पक्षाला मतदान करतात, पण ते पक्ष महिलांसाठी काही करत नाही. वेरॅज मला पिंपरी चिंचवडमध्ये प्रभाग 17मध्ये हे एक मॉडेल राबवायचं आहे ज्याच्यामध्ये मी इच्छुक आहे. माझ्या प्रभागामध्ये 30,000 महिला मतदार आहेत आणि या महिला मतदारांना मला प्रत्येकी 10,001 रुपया द्यायचा आहे आणि मला त्यांच्याकडनं बिझनेस चालू करून घ्यायचे आहेत, त्यांना रोजगार द्यायचा आहे. म्हणजे माझं जे स्किल आहे, म्हणजे मी BE electrical आहे, लॉ केलेला आहे, मी MBA finance केलेला आहे, मी MA philosophy केलेला आहे, मी PhD करतोय. हे जे काही माझं स्किल आहे, माझ्या पक्षाचे जे काही लोक प्रतिनिधी आहेत त्यांचं स्किल आहे, ते स्किल त्यांच्यापर्यंत पोचवायचं आहे किंवा नगरपालिकेच्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्या महिलांपर्यंत पोहोचवून त्या पैशांचा चांगला वापर करून त्यांना सक्षम करायचं आहे. आर्थिक सक्षमीकरणासाठी एक पाऊल उचलायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण छोट्या विभागासाठी, म्हणजे 5 स्क्वेअर किलोमीटरचा प्रभाग 17 आहे चिंचवडमध्ये, त्याच्यासाठी आपण ज्यावेळेस काम करू त्यावेळेस ते मॉडेल सक्सेस झाल्यानंतर ते आपण दुसरीकडे राबवू शकतो. त्यात माझी अशी एक जोड आहे की प्रत्येक महानगरपालिकेच्या आस्थापनामध्ये, म्हणजे शाळा असेल, दवाखाना असेल, गार्डन असेल, तिथे 2 महिलांना त्यांनी बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तू विकण्यासाठी मुभा द्यायची. बचत गट आता आपण बाजूला ठेवूयात, महिला बचत गटांच्या ऐवजी वुमन बिझनेस ग्रुप असं म्हणूयात. आणि हे जे काही फक्त निवडणुकीच्या आधी पैसे देणं चाललेलं आहे हे कुठेतरी चुकीचं आहे. वेरॅज मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की मला 10,001 रुपया द्या, मी महिलांचं सक्षमीकरण करून दाखवेन. आणि यासाठीच मी जागतिक बँकेकडे प्रत्येक महिलेसाठी 10,001 म्हणजे 30 कोटी 30 हजार रुपयांची मागणी केली आहे. धन्यवाद.